उपस्थित सर्व सज्जन, भाऊ, दादा, काका, आज आपण सरस्वती माध्यमिक विद्यालय सायने, आम्ही या विद्यालयाकडनं मतदान जनजागृतीसाठी आलो आहोत. आपला भारत देश लोकशाही संपन्न देश आहे, जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि यासाठी आपण एक प्रतिनिधी निवडून देत असतो. मग यावर्षी जे मतदान आहे त्यासाठी आपल्या मतदारसंघातला आपण एक सक्षम, अभ्यासू असा उमेदवार पाठवत आहोत. त्यासाठी आपल्याला 20 तारखेला मतदान करायचं आहे. प्रत्येकाचं एक एक मत महत्त्वाचं आहे, म्हणून आपणा सर्वांना विनंती की आपण 20 तारखेला आपल्या कामातून वेळ काढून मतदान आपल्या नेमून दिलेल्या केंद्रावर मतदानासाठी जायचंय. आपल्या पसंतीच्या मतदाराला, उमेदवाराला मतदान करायचंय. विद्यालयाकडनं आमचे आव्हान आणि विनंती असणार आहे.
जागा हो! लोकशाहीचा धागा हो, धागा हो! मतदान करा.
प्रश्न घ्या. 20 मेला मतदान करा.
20 मेला मतदान करा, मतदान करा. मतदार राजा जागा हो, जागा हो.